नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पांडुरंगाचे आषाढी वारीनिमित्त खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, लक्ष तुझे कुठरे देवा लवकर जेव. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, लक्ष तुझे कुठरे देवा लवकर जेव. तहान भूक हरपुली वाचवा पुंडलिकाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. कुठ गेली जनाबाई गोवऱ्या थापाया, विठ्ठल विठ्ठल नाम वाचे गोवऱ्या बोलाया. कुठ गेली जनाबाई गोवऱ्या थापाया, विठ्ठल विठ्ठल नाम लागे बो गोवऱ्या बोलाया. थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागी पाण्याला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. योगियाचे योगी ज्ञानोबा ये रे धावून, तुकोबाच्या वह्या वाचवी इंद्रायणी पाणी. योगियाचे योगी ज्ञानोबा ये रे धावून, तुकोबाच्या वह्या वाचवी इंद्रायणी पाणी. पुंडलिक वरदे म्हणून पाणी लागले ओटीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला.
भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला.